नमस्कार, Rani's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगादाणा लाडू. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे शेंगादाणे आहेत. अर्धा किलो मी शेंगादाणे घेतलेत. तर त्यासाठी आपल्याला अर्धा किलोपेक्षा कमी गूळ घ्यायचा आहे. म्हणजे मी हा 500 ग्रॅम शेंगादाण्यासाठी 350 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि तूप घेतलं 1 ते 2 चमचे. तर सगळ्यात आधी काय करायचं, शेंगादाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम मंद आचेवरती भाजायचे आहेत तरच लाडू चांगले लागतात. मोठ्या आचेवरती भाजायचे नाही आहेत आपल्याला शेंगादाणे. आपल्याला 10 ते 15 मिनिटं मंद आचेवरती शेंगादाणे भाजून घ्यायचे चांगले. बघा, 10 मिनिटं झालेले आहेत आपले शेंगादाणे भाजून. आपल्याला अजून भाजून घ्यायला लागणार आहेत, भाजलेले नाही आहेत अजून व्यवस्थित. आपण बघूयात आता शेंगादाणे आपले. हे बघा, अशी साल निघली की आपले शेंगादाणे भाजलेले आहेत समजायचं. अजून 2 मिनिटभर आपण भाजून घेऊ. 15 मिनिटं झालेत, मी शेंगादाणे मंद आचेवरती भाजतीये, तरी अजून 2 मिनिटं भाजूयात. हे बघा, आपले शेंगादाणे आता चांगले भाजले गेलेले आहेत. आता आपण हे थोडेसे थंड करून घेऊ आणि मग त्याचे लाडू बनवायला पुढे तयारी करू आपण. शेंगादाणे थंड झाले की काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात शेंगादाणे टाकून घ्यायचे आणि गूळ पण टाकायचा आणि हे मिक्सरला फिरवायचं आहे. अगदी जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडंसं चालू बंद करून फिरवायचं आहे, म्हणजे आपले शेंगादाणे एकदम बारीक होणार नाहीत. हे बघा, अजून थोडंसं बारीक केलं तरी चालेल, पण हे असं फिरवून घ्यायचं मिक्सरला. आता आपण सगळं असंच फिरवून घेऊयात. हे बघा, शेंगादाणे आणि गूळ आपण मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर ना हे असं झालेलं आहे आपलं. आता यात मी जे तूप घेतलं होतं ते तूप घालून घेतेय. तूप घालून घ्यायचं आणि सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता असं व्यवस्थित एकत्र करून झालं की आता आपण लाडू बांधून घ्यायचेत. हे बघा, तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही लाडू बांधू शकता. गुळाचं प्रमाण मी घेतलंय त्यापेक्षा तुम्हाला कमी जास्त गोड जसं हवं असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता.
बघा आपले शेंगदाण्याचे लाडू आता तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने लाडू बनवले जातात हे, आणि पौष्टिक पण खूप असतात लाडू शेंगदाण्याचे.